नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 9:38 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज गणपती बसणार आहे. तर काल रात्री गणपती आणला आहे, खूप महाग भेटला. तर 50चा गणपती मला 150ला भेटला आहे.
मलाच आवडेल.
तर लोक एक रुपयासुद्धा कमी करत नव्हते.
आणलंय ना आता मग मग काय झालं म्हणते.
जाऊ दे, पण आता गणेश मूर्तीचे जास्त पैसे नाही घेतले पाहिजे. पण लोक पैसे कमावत आहे, चुकीच्या पद्धतीने कमावत आहे. जास्त डबल टिबल किंमत सांगून पैसे कमावत आहे, काय खरं नाही. योग्य योग्य भावात दिली तर परवडतं, जास्त पैसे नाही कमवायला पाहिजे. चला आता दाखवतो तुम्हाला कशी गणेश मूर्ती आणली आम्ही. ते आता गणेश स्थापना करायची, पण अजून स्वयंपाक वगैरे चालू आहे. तर हे बघू शकता गणेश मूर्ती. तर अशा पद्धतीची गणेश मूर्ती आहे. तर छान अशी आहे. तर पिंक कलरचा शेड आहे. तर एकदम मस्त कलर आहे. तर भारी वाटला आहे मला. तर आता हिला बसवायचं आहे. त्याला झाकून ठेवतो. तर परत आज आलू बुखारा आणले होते. तर हे चांगलेच नाही आहे, हे बाहेरच्या देशातले आहे, एवढे खास लागत नाही. आणि इकडे बाप्पासाठी फळं ठेवले, 5 फळं. आणि इकडे बनतोय स्वयंपाक सकाळचा. काय बनती?
वरणाला फोडणी देते इकडे कारल्याची.
वरणाची फोडणी होते. तर सकाळचा स्वयंपाक चालू आहे. तिकडे भाजी काय बनवली?
कारल्याची.
अरे बाप, काय कारले व्यवस्थित पण नाही लागत का?
ए ते भाऊ वांगे बनवते, ते मसाला करता मला लय उशीर होऊन गेला. आता संध्याकाळीच पाहिजे. मला चाललं होतं काय वांग्यांचं, पण इथं उरकत नाही मग. वरण खा ना मग. मला पण कडू नाही आवडत, पण मग आता काय केले ना एवढं कडू कडू काय वरण थोडं खावा.
हा, तर आता इथे वरण बनतंय. रोज रोज खाऊन पण कंटाळा येतोय कारले.
जाऊ दे आता आजचे दिवस, ह्या टायमाला खावं लागत आहे, चांगलं आहे ते आरोग्य.
अशा पद्धतीने फोडणी दिलेली आहे. आणि हे ओतायचं वरतून वरण, मुगाचं वरण आहे का?
हा, तुरीचं मुगाचं.
तुरीचं मुगाचं मिक्स.
हा, पित्त होते ना नुसतं तुरीचं.
हा
कशा ना तुम्ही थोडं पाय वाढवायला.
हा, खाऊ थोडं. तर Shivam And Anvi पाहताय डायनारोमा.
लोणचं खायचं असलं तर काढून ठेवायचं.
डायनारोमा.
ते काढून ठेवायचं वाटीमध्ये छोट्या.
बरं, काढून ठेवलं लोणचं, चल थोडंसं.
थांबा 2 मिनिटं. मला डाळ टाकू दे.
तर काल रात्री मी इतकं फिरलो, इतकं फिरलो, सर्व ठिकाणी गणपती विचारले. एकदम छोटासा गणपती पण मला ना 200 ते 300 रुपये प्राईस सांगत होते गणपतीची. तर इतकं महाग विकत आहे. आज शक्यतो रात्री 10 नंतर स्वस्त द्यायला बसले, कारण आज शेवटचा दिवस आहे. तर गणपती आज बसणार आहे, म्हणजे ते 10च्या नंतर कोणी राहत नाही घ्यायला, तर नंतर स्वस्त विकायला सुरुवात करतात. मागच्या वेळेस खूप मोठा गणपती मी 100 रुपयामध्ये घेतला होता, पण आता आधीच घेतला आहे मी, कारण लोक अगोदरच शॉपिंग करू राहिले, अगोदरच गणपती घेऊ राहिले. तर काल पण इतकी गर्दी होती, इतकी ट्रॅफिक होती रस्त्याला का जायला मार्ग नव्हता, एवढी ट्रॅफिक होती. खूप लोक ह्यावर्षी गणपती विकत घेत आहे. खूप गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय. चालू आहे अजून स्वयंपाक. हे पाला काय बरं ठेवलाय आता?
बाप्पाला लागत आहे ना द्यायला.
बाप्पा हरळ खातो, एक हात हे थोडी खातो असं गवत.
हरळे आणावं लागल, ते पण लागत आहे. खायची थोडी बाप्पाचं तर कुठं डोकं चालत.
तर बाप्पा बसणारे चांगले विचार, चांगले विचार आपल्या मनात आणायचे आणि चांगली श्रद्धा ठेवायची.
खाते का बापू कोणतं काय खाते हे तर पाहिजे ना आपल्याला माहिती.
हा का? तर मोदक पण बनवायचे, तर खोबरं पण खूप महाग आहे, तर खोबरं आणायचं राहून गेले. आता खोबरं 2 वाटे आहे ना आपले,
हा.
तर आज मोदक बनवावं लागेल. पहिल्या दिवशी मोदक बनवावं लागतात, तर आज थोडे पूर्णाचे बनवायचे आहे का?
पूर्णाचे बनवायचे आज, पहिल्या दिवशी पूर्णाचे बनवायचे.
तर पूर्णाचे मोदक बनतायत, तर आज काय खोबरं वगैरे लागणार नाही. तर छानपैकी असे मोदक बनणार. तर किती वाजता स्थापना करायची ते पण माहीत नाही आज नेमकी किती वाजेपर्यंत आहे.
11 पासून चालवते.
सकाळी 11 पासून. तर मी पाहतो कॅलेंडरमध्ये, कॅलेंडरमध्ये काहीच नाही आपले.
कॅलेंडरमध्ये नाही, मी काल याच्यात पाहिलं
हां, तर 11 पासून मुहूर्त आहे वाटतं, 8 वाजेपर्यंत रात्रीच्या.
मुहूर्त पाहिलं नाही, नाही तर दुपारपर्यंतच आहे.
मग दुपारपर्यंत आहे, म्हणून लोकांनी लवकर शॉपिंग केली.
आता 11 वाजेपासून मुहूर्त नाही या वेळेस.
यावर्षी मुहूर्त थोडा म्हणजे उशिरा नाही, त्याच्यामुळे लोकांनी अगोदरच गणपती घेतले असं दिसून येते.
आता ते बी पाहिलं ना, सकाळी सकाळीच गणपती बसत, संध्याकाळी बसत आहे काही वेळेस, काही वर्षी पाच संध्याकाळी
हा का? काही वर्षी 8 पर्यंत टायमिंग राहतो, पण आता लवकर बसताय वाटतं.
1:30 वाजेपर्यंतच मुहूर्त आहे. आता हे सगळं आवरून आले गणपती बसून घ्यावा लागणार आहे मला, मग बाकीचं आवरावं लागणार आहे.
हां, तर लवकर बसावं लागणार, कारण आता मला तर कामावर जायचं आहे. तर मी 10-11 वाजता निघून जाणार आहे, कारण काल पैसे खूप कमी झाले. काल ऑर्डर होत्या पण फार लेट पडत होते. 20-20 रुपयाच्या पडले ना, 20 रुपयाची ऑर्डर पडले ना, लवकर अर्निंग होत नाही, जास्त टाईम जातो हॉटेलला. मोठमोठे ऑर्डर पडले पाहिजे, 70, 80, 100. आज स्विगीला ऑफर आहे, पण काय आता झोमॅटोच करतोय मी.
हत्ती खाऊन घेशील त्या हत्तीला. शिवम बसला इकडे. टायगर, एकाने टायगर घेतला, एकाने हत्ती घेतलाय. तुम्ही पण टेडी बेअर घेतला, तुम्ही पण टेडी बेअर घेतला काय? यांनी पण टेडी बेअर घेतला. ते काय रवा आहे का?
हा, तू देवाला नैवेद्य बनवून देते थोडासा तिकडं.
तो सम्राटचा काढला का? तो कसा जाड आहे का तो?
काढलं नाही, असंच आहे.
असं बारीकच आहे का? छान निघलं बरं का.
थोडी काढला पण मग असंच असेल काय, मी कापून पाहिला.
हा, कधी कधी नाही, जाड रवा येतो जास्त. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.